सौ सुमनताई साळी महिला व बाल विकास संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी व सेक्रेटरी प्रेमलताताई साळी व या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, तेजस्विनीताई सूर्यवंशी, जयश्रीमाई सावर्डेकर, रोहिणीताई फंड व जयश्रीताई पाटील, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिलाताई बेलवलकर व मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
उपस्थित सर्वच अ, माझ्या सर्व मैत्रिणी, भगिनी, बंधू, आज खरं म्हणजे अत्यंत साळी मॅडमचं कार्य सांगायचं तर गेली वीस पंचवीस वर्ष म्हणजे मी जवळून त्यांना बघितलेलं आहे आणि अगदी निस्वार्थीपणे अ, आपल्या ज्या पीडित गरीब महिला आहेत किंवा त्यांना ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही त्या महिलांना आपण हात देऊन कसं उभं करायचं हे काम अगदी निस्वार्थीपणे त्या करतायत. आणि अ, त्यांचा कार्यक्रम असला म्हणजे आपण समजायचंच की अ, बऱ्याच महिलांना ह्याच्यातनं काहीतरी शिकायला मिळणार आणि आत्मविश्वास येणार. मी गेले वीस वर्ष म्हणजे वीस पंचवीस वर्ष त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांचे कार्यक्रम सुद्धा मी प्रत्येक कार्यक्रमाला जाते. अगदी कधी नसले इथे सांगलीत तरच मी जात नाही. तर अशा साळी मॅडमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, कारण आणि त्यांनी ही प्रेरणा त्यांच्या आईकडनं घेतलेली आहे. सुमनताई साळी यांच्याकडनं त्यांनी अ, ही प्रेरणा अ, घेतलेली आहे आणि आपल्या आईचं कार्य पुढे चालू ठेवायचं म्हणून त्या या महिलांसाठी त्या काम करत आहेत. तर त्यांना मनापासून मी धन्यवाद देते आणि अ, महिला दिनानिमित्त तुम्ही सर्वजणांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देते.
माझ्या सगळ्या एवढ्या मैत्रिणी बघून मला खूप छान आनंद वाटतोय. तेव्हा सगळ्या भगिनींनी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा आधी. आणि स्वतःचं स्वतः कधी आपण कौतुक करणार? आजचा दिवस.
जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. हा दिवस म्हणजे एक दोन दिवस होऊन गेले, पण मी म्हणते तीनशे पासष्ट दिवस हे आपलेच आहेत आणि असं प्रत्येकाने समजलंच पाहिजे. महिला दिवस हा सगळ्या जगामध्ये साजरा होतो, पण तो दिवस कसला तर आपल्या सन्मानाचा दिवस आहे, आपल्या अभिमानाचा दिवस आहे आणि आपल्या आनंदाचा दिवस आहे. आणि तुमचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आमच्या साळी मॅडमनी तुमच्या सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे.
कोण विधवा आहे, कोण परित्यक्त आहे, कुणाला कॅन्सर झालाय, कोण एखादी संस्था चालवते, कोण एक चांगली समाजकार्य करते. एक दोन नाही तर चाळीस पुरस्कार दिले. समाजामध्ये योगदान दिलेल्या महिलेचा सन्मान करणं आणि तो सन्मान करण्याचा विचार देखील मनात आणणं तो देखील महत्वाचा आहे आणि तो तुमच्या मनात आला त्याबद्दल सगळ्या भगिनींच्या वतीनं त्यांचे आम्ही सगळ्या आहोत. आणि तिथं आमच्या लातूरच्या मॅडम आहेत, एपी आहे. म्हणजे बघा, आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला जात आहे, कुठलं क्षेत्र नाही आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आहे आणि त्या महिला चांगल्या कामही करतायत. पूर्वी असं म्हणायचं की राजकारण फार वाईट आहे, राजकारणात तर महिलांनी नादालाच लागू नये, परंतु आता सगळीकडे राजकारणात महिलाच महिला दिसतात. आणि तो आता माहित आहे एकोणतीस ला जेव्हा पुढच्या पाच वर्षामध्ये इथला येणारी महिला आमदार ही महिलाच असणार आहे.
आजचा कार्यक्रम मी स्थगित करणार नाही. यापेक्षा खूप मोठा कार्यक्रम आपल्याला करायचा होता, परंतु मी कुणालाही सांगितलं की हा कार्यक्रम माझ्या सावित्रीचा पुण्यतिथीचा दिन आहे, हा दिवस मी चुकवणार नाही. इव्हन माझी बहीण फॉरेनला गेलेली आहे, ती सुद्धा माझ्यावर रुसली, मी आल्यानंतर कार्यक्रम घे हा, आणि तू का घ्यायला लागलेस कार्यक्रम, म्हणजे ती चेअरमन आहे आपल्या या साळी संस्थेची, तिनं सुद्धा हे ऐकलेलं नाहीये. कारण आपल्या सावित्री माईनं जे आपल्यासाठी केलेलं आहे तो दिवस मला महत्त्वाचा वाटला आणि हा नारी शक्ती सन्मान सोहळा घेण्याचा योग आलेला आहे आणि तो योग आलेला आहे म्हणजे माझ्या आईच्या या संस्था स्थापनेमुळे आलेला आहे योग. त्याच्यामुळं मी प-, पहिल्यांदा शतशः कोटी कोटी प्रणाम करून या माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करते. आजचा हा जो कार्यक्रम जो आपण घेतोय तो मला मी सांगितलं खूप मनापासून आनंद होत आहे, कारण नारी शक्ती ही जगाला तारत असते. नारी शक्ती, आणि जो नारी शक्तीचा सन्मान करतो तो कधी आयुष्यामध्ये मागं पडत नाही, हे प्रथम मी सांगते. म्हणून सगळ्यांनी मी नारी शक्तीचा, नारी शक्ती आपण विजय असो हे पहिलं वाक्य बोला. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा असो. हा, आपण जो हा शक्ती जी आपली आहे, आपण कुठे कुठे उपयोग